अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
साठ कोटी शिवचिदंबर नामजप महायज्ञ महोत्सव सुरू झालाय. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ते रविवारी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत राहुरी तालुक्यातील देसवंडी या ठिकाणी हा साठ कोटी शिवचिदंबर नामजप महायज्ञ सुरू असणार आहे. पूर्णब्रह्म श्री चिदंबर महास्वामींच्या कृपेनं, परमपूज्य श्री गुरु चिदंबर दीक्षितजींच्या आशीर्वादानं हा साठ कोटी शिवचिदंबर नामजप महायज्ञ सुरू झालाय. एकोणतीस डिसेंबरला राहुरी शहरातील गाडगे आश्रम शाळेतून श्री गुरु चिदंबर दीक्षितजींची भव्य शोभायात्रा काढली गेली. शहरातील मुख्य मार्गावरून ही शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये शेकडो महिला आणि पुरुषांनी सहभाग घेतला. तर बाजार समितीमध्ये या शोभायात्रेचे विसर्जन झालं. एकतीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या साठ कोटी शिवचिदंबर नामजप महायज्ञ महोत्सवाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा आणि चिदंबर महास्वामींच्या कृपाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन चिदंबर स्वामींच्या समितीच्या वतीनं केलं गेलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सदाशिवं रुद्रम अनंतरूपं चिदंबरेशं हृदि भावयामि. इस परम पावन भूमि देश
ಈ ಒಂದು ಯಜ್ಞ ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಸೇರಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯ ಸದ್ಭಕ್ತ
आशीर्वाद है.
ಮೊದಲೇದು ಜೀವನ, ಎರಡನೇದು ಉಜ್ಜೀವನ. ಸಂಸಾರದಲ್ಲಿದ್ದು.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.